नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा महाराष्ट्र मंत्रिमंडळ जे 2025चं असणार आहे, पहा अपडेट झालेलं, म्हणजे हे जे मंत्रिमंडळ आहे हे 2024मध्ये सेट झालेलं आहे, पण एक दोन मंत्री असे आहेत की त्यांचे चेंजेस झालेले आहेत, त्यामुळे 2025चं हे आपण अपडेट पाहणार आहोत. मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे ना, हा आपल्याला TCS, IBPS किंवा जे काही आपल्या पोलीस भरती असतील अशा सर्व स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचा ठरणार आहे. कारण पोलीस भरती आणि वनरक्षक भरती जेवढे काही विद्यार्थी तयारी करत आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण आपल्याला मंत्रिमंडळावरती एकतरी प्रश्न विचारला जातो, त्यामुळे आज आपण हा व्हिडिओ घेत आहोत. या व्हिडिओची जर PDF आपल्याला डाउनलोड करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये त्याची मी लिंक दिलेली आहे. आपण पाहूया हा व्हिडिओ. चला तर सुरुवात करूया. तर पहा, या ठिकाणी पहिला आहे मुख्यमंत्री. मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस. यामध्ये ते मुख्यमंत्री आहेत, ऊर्जा मंत्री आहेत, विधी व न्यायमंत्री आहेत, सामान्य प्रशासन, माहिती व जनसंपर्क मंत्री, तसेच याशिवाय अन्य कोणतीही मंत्र्यांना जी खाती दिलेली नाहीत त्या खात्यांचे ते मंत्री असू शकतात. यानंतर दुसऱ्या क्रमांकावरती आहेत पहा उपमुख्यमंत्री कोण कोण आहेत. तर यावेळी आपल्या महाराष्ट्राला म्हणजे 2025मध्ये महाराष्ट्राला दोन उपमुख्यमंत्री आहेत. एक आहे तर eknath shinde आणि दुसरे आहेत अजित पवार. तर eknath shinde यांच्याकडे कोणकोणतं खातं आहे? नगरविकास, गृहनिर्माण, सार्वजनिक बांधकाम जे की सार्वजनिक उपक्रमा खात्याअंतर्गत येतं. आणि अजित पवार जे आहेत यांच्याकडे कोणकोणती खाते आहेत? वित्तमंत्री, उत्पादन शुल्क मंत्री, तसेच ते दोन जिल्ह्यांचे पालकमंत्री देखील आहेत. पहिला जो जिल्हा आहे तो आहे पुणे, पुण्याचे पालकमंत्री आहेत अजितदादा पवार. आणि दुसरा जो जिल्हा आहे तो म्हणजे आहे पहा बीड जिल्हा, तर बीडचे पालकमंत्री सुद्धा आहेत अजितदादा पवार. तर आपण जेवढे काही 36 जिल्हे आणि त्यांचे पालकमंत्री आहेत तर त्यांची सुद्धा एक लिस्ट घेतलेली आहे, त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंकद्वारे देऊन टाकतो. यानंतर पाहणार आहोत पहा आपण कॅबिनेट मंत्री. तर यामध्ये चौथा क्रमांक आहे चंद्रशेखर बावनकुळे, हे जे आहेत हे महसूल मंत्री आहेत. राधाकृष्ण विखे पाटील हे जलसंपदा मंत्री आहेत व कृष्णा खोरे मंत्री आहेत. या ठिकाणी गोदावरीसाठी कंपल्सरी आहे. यानंतर सहावा क्रमांक आहे हसन मुश्रीफ, तर हे जे आहेत वैद्यकीय शिक्षण मंत्री आहेत. सातवा क्रमांक आहे चंद्रकांत पाटील, तर चंद्रकांत पाटील हे उच्च व तंत्रशिक्षण सोबतच संसदीय कामकाज मंत्री आहेत. आठवा क्रमांक आहे गिरीश महाजन. गिरीश महाजन कोण आहेत? जलसंपदा मंत्री. त्यांच्याकडे कोणकोणते आहेत? विदर्भ, तापी, कोकण विकास महामंडळ ही खाते त्यांच्याकडे आहेत. सोबतच ते आपत्ती व्यवस्थापन मंत्री देखील आहेत. यानंतर आहेत पहा नववा क्रमांक गणेश नाईक, तर हे जे आहेत हे वनमंत्री असणार आहेत आपल्या राज्याचे. दहावा क्रमांक आहे गुलाबराव पाटील, तर गुलाबराव पाटील यांच्याकडे पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री किंवा स्वच्छता खाते देण्यात आलेलं आहे. यानंतर 11वा क्रमांक आहे दादाजी भुसे, तर यांच्याकडे शालेय मंत्री म्हणून खातं देण्यात आलेलं आहे. मित्रांनो, हे जे आहेत ना हे 11 सध्याचे हे इम्पॉर्टंट असणार आहेत. त्यामधील चंद्रशेखर बावनकुळे महसूल मंत्री लक्षात ठेवायचं आहे, हसन मुश्रीफ लक्षात ठेवायचं आहे आणि दादाजी भुसे हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे.
यानंतर आहेत पहा संजय राठोड. तर संजय राठोड यांच्याकडे कोणतं खातं आहे? मृदा व जलसंधारण मंत्री. धनंजय मुंडे या ठिकाणी मुंडे झालेले आहे, तर ते मुंडे आहे, PDF मध्ये दूर करून दिलं जाईल. धनंजय मुंडे यांच्याकडे अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री हे खातं आहे. 14वा क्रमांक आहे मंगल प्रभात लोढा. तर यांच्याकडे कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता हे खाते आहेत. 15वा क्रमांक आहे पहा उदय सामंत यांचा. तर यांच्याकडे उद्योगमंत्री आणि मराठी भाषा खातं देण्यात आलेलं आहे. 16वा क्रमांक आहे जयकुमार रावल यांच्याकडे पणन व राजशिष्टाचार खातं आहे. 17वा क्रमांक आहे पंकजा मुंडे. तर यांच्याकडे पर्यावरण आणि हवामान बदल, पशुसंवर्धन ही जी खाते आहेत ही पंकजा मुंडे यांच्याकडे आहेत. 18वा क्रमांक आहे अतुल सावे. तर अतुल सावे यांच्याकडे OBC कल्याण, दुग्ध विकास व नवीनीकरणीय ऊर्जा. यानंतर 19 क्रमांक आहे अशोक उईके यांच्याकडे आदिवासी विकास जे आहे ते खातं आहे. आणि 20 क्रमांक आहे शंभूराज देसाई. तर यांच्याकडे पर्यटन, खनिकर्म आणि माजी सैनिक कल्याण खातं देण्यात आलेलं आहे. ही जी PDF आहे यामध्ये लक्षात ठेवायचे धनंजय मुंडे एक लक्षात ठेवायचं आहे, दुसरं जे आहे पंकजा मुंडे एक लक्षात ठेवायचं आहे आणि तिसरं जे आहे तर ते अतुल सावे हे देखील लक्षात ठेवायचं आहे. यानंतर पहा 21 क्रमांक आहे आशिष शेलार यांचा. तर यांच्याकडे माहिती तंत्रज्ञान व सांस्कृतिक कार्य ही खाते देण्यात आलेली आहेत. 22वा क्रमांक आहे दत्ता भरणे. दत्ता भरणे हे खूप महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. दत्ता भरणे यांच्याकडे कृषी खातं देण्यात आलेलं आहे. कधी? ऑगस्ट 2025 पासून. कारण यामध्ये दत्ता भरणे जे होते त्यांच्याकडे आधी क्रीडा खातं होतं, लक्षात ठेवा. पण या ठिकाणी अजून एक घोळ झालेला आहे की 25व्या क्रमांकावरती जे माणिकराव कोकाटे आहेत यांना सध्या क्रीडा मंत्री दिलेला आहे. पण माणिकराव कोकाटे जे आहेत हे आधी कृषी मंत्री होते आणि त्यांचा नंतर ते एक थोडासा व्हिडिओ व्हायरल झाल्याच्या नंतर त्यांचं मंत्रिपद ते बदलून त्यांना क्रीडा मंत्री केलं आहे आणि दत्ता भरणे जे क्रीडा मंत्री होते त्यांना कृषी मंत्री केलेला आहे. 23वा क्रमांक आहे आदिती तटकरे यांचा. तर या ज्या आहेत हे महिला व बाल कल्याण मंत्री आहेत. 24 क्रमांक आहे शिवेंद्र राजे भोसले, सार्वजनिक बांधकाम, जे की सार्वजनिक उपक्रम वळवून जेवढे काही सार्वजनिक बांधकाम अंतर्गत येतं ते खातं त्यांच्याकडे आहे. 25 क्रमांक आहे माणिकराव कोकाटे, जे की त्यांच्याकडे सध्या क्रीडा मंत्री आहे. 26 क्रमांक आहे जयकुमार गोरे यांच्याकडे ग्रामविकास व पंचायत राज खातं आहे. 27 क्रमांक आहे नरहरी झिरवाळ, तर यांच्याकडे अन्न व औषधी प्रशासन तसेच विशेष सहाय्य हे खातं देण्यात आलेलं आहे. 28 क्रमांक आहे संजय सावकारे, तर यांच्याकडे वस्त्रोद्योग खातं देण्यात आलं आहे. 29 क्रमांक आहे संजय शिरसाट यांच्याकडे सामाजिक न्याय खातं देण्यात आलेलं आहे. हा जो आपली ही PDF जी असणार आहे किंवा ही जी फोटो असणार आहे यामध्ये लक्षात ठेवायचे दत्ता भरणे, आदिती तटकरे आणि माणिकराव कोकाटे यांच्यामध्ये थोडंसं कन्फ्युजन होणार आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. त्यामुळे आपण हे व्हिडिओ घेण्याचं कारण तर तेच आहे. 30 क्रमांक आहे प्रताप सरनाईक यांच्याकडे परिवहन मंत्रीपद आहे. 31 क्रमांक आहे भरत गोगावले यांच्याकडे रोजगार हमी व फलोत्पादन पद आहे. 32 क्रमांक आहे मकरंद पाटील यांच्याकडे मदत व पुनर्विकास मंत्री, पुनर्वसन मंत्री आहेत. 33 क्रमांक आहे नितेश राणे, हे देखील इम्पॉर्टंट आहे, मत्स्योद्योग आणि बंदर विभाग मंत्री देखील आहेत.
34 क्रमांक आहे आकाश पुंडकर, तर यांच्याकडे कामगार खातं देण्यात आलेलं आहे. 35 क्रमांक आहे बाबासाहेब पाटील यांच्याकडे सहकार मंत्री पद आहे आणि 36 क्रमांक आहे प्रकाश आबिटकर यांच्याकडे सार्वजनिक आरोग्य मंत्री हे खातं देण्यात आलेलं आहे. मित्रांनो, हे जे काही 36 महत्त्वाचे मंत्री आहेत ना, तर हे राजकारणाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहेत. कोणाकडे कोणता पदभार आहे हे देखील आपण पाहिलं, कोणते मंत्री म्हणून त्यांना ओळखलं जातं ते देखील पाहिलं. तर याच्यावरती आपल्याला जवळपास 3 ते 4 प्रश्न जे आहेत हे महत्त्वाचे आणि इम्पॉर्टंट असणारे प्रश्न हे दरवर्षी विचारले जातात. कारण जेवढी आपली पोलीस भरती झालं, जेवढ्या सरळ सेवा पद्धतीने होतात म्हणजे पोलीस भरती, त्यामध्ये मंत्रिमंडळावरती एक प्रश्न हमेशा आतापर्यंत विचारण्यात आलेला आहे. आणि ही जी PDF जर आपल्याला डाउनलोड करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, त्याला जाऊन जॉईन करा. त्याचं नाव आहे marathi naukri. आपण टेलिग्रामवरती जाऊन सर्चसुद्धा करून घेऊ शकता. जे चॅनल व्हेरीफाईड असेल ते मराठी नोकरीचं आपलं ऑफिशियल चॅनल आहे. तर हे 36 मंत्री आणि त्यांच्याकडे असलेले मंत्रीपद हे आपण या व्हिडिओमध्ये पाहिले. हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रामध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि प्रत्येक व्हिडिओची PDF download करण्यासाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करा. सोबतच नवीन जर असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच पद्धतीचे व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतील. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.